तर हॅलो गाईज,
हॅलो गाईज,
तर आमची फॅमिली आलेली आहे कालच. हा आमचा बाबू मस्त वडापाव खायला बसलेले आहे.
हा, ठेचा पाहिजे. हॅलो गाईज,
काल कुठे गेलेले तुम्ही रात्री?
लालबाग लालबाग
लालबागच्या राजाला. त्याच्यामुळे आमची सगळी फॅमिली एकत्र आलेली. आणि आता आमची चेंडर मेंढर आहे बघा.
चेंडर मेंढर जाम.
तर हॅलो फ्रेंड्स, तर काल सगळे लालबागच्या राजाला गेलेली म्हणून सगळे इकडे होते, मी नव्हती गेली. आणि आता मस्त बनवायची आहे कोळंबी बिर्याणी एक महिन्यानंतर. तर चला व्हिडिओला सुरुवात करते, जसं जमेल तसं. आणि मस्त डीमार्टला जाऊन आली, थोडंसं सामान आणायचं होता तो आणला. तर आता मम्मी आणि बहीण दुसऱ्या बहिणीच्या घरी गेले, तर आता परत येणार आहे इकडे एक बहीण. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आमचा बारीक बाबू बघा.
दाखवलं दुकान मी.
हो का, चला तुम्हाला आता
ए आ, चला आता चला दिल्लीला
जाम पसारा पडले किचनमध्ये, बघू शकताय बघा. मच्छी फ्राय झाले, हलवा फ्राय झाले. इकडे इकडे ही मच्छी फ्राय करायला घेतलेली आहे. आपल्या इकडे मच्छी फ्राय आहे. तुम्हाला बिर्याणी दाखवते. तर आपली मस्त बिर्याणी झाली रेडी, गरम आहे भरपूर. हा फक्त मी आज ऑरेंज कलर टाकला आणि मस्त प्रॉन्स बिर्याणी म्हणजे कोळंबी बिर्याणी बनवलेली आहे. तर आता मुलांना जेवण द्यायचं आहे, आज खूप टाइम झाला. आणि माझे ते असं झाले अवतार, असे आमची फॅमिली सगळी जमा आहे, नंगी पुंगी फॅमिली आमची.